राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. पंधरा ऑगस्टला जालन्यामध्ये एक प्रकार घडला होता. म्हणजे पंकजा मुंडे त्या ठिकाणी पालकमंत्री म्हणून ध्वजारोहणासाठी येणार होत्या आणि त्या ठिकाणी एक गोपाळ चौधरी नावाचा व्यक्ती त्याची बायको पळून गेले म्हणून तो गेले चार महिन्यापासून आंदोलन करत होता आणि पंकजा मुंडे येणार आहेत म्हणून पंकजा मुंडे यांना भेटण्यासाठी त्यांनी एक दिवस अगोदर पत्र देखील दिलं होतं की मला पंकजा मुंडे यांना भेटायचं आहे आणि त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण देखील करत होता तो. परंतु कुठल्या तरी मंत्र्याला खुश करण्यासाठी नादावलेल्या एका पोलीस अधिकाऱ्यानं, ज्याचं नाव आहे अनंत कुलकर्णी, हा व्यक्ती स्वतः डी वाय एस पी पदावरती आहे. साधा एखादा कॉन्स्टेबल वगैरे असता तर आपण तो विषय सोडून दिला असता, परंतु डी वाय एस पी पदावर असणाऱ्या ह्या पोलीस अधिकाऱ्याची जबाबदारी तेवढीच वाढते. या पोलीस अधिकाऱ्यानं त्या गोपाळ चौधरी नावाच्या आंदोलनकर्त्याला, जो त्याची बायको माहेरी बायको निघून गेले, तिनं दुसरं लग्न केले आणि तिच्यावरती गुन्हा देखील झालेला आहे, कारण पहिला डिवोर्स व्हायच्या अगोदर तिने दुसरं लग्न केले. या कलमांतर्गत गुन्हा झाला आहे. त्या मुलीला अटक करावी, तिच्या आईवडिलांना अटक करावी म्हणून तो पोरगा एवढा प्रयत्न करतोय, आंदोलन करतोय गेल्या चार सव्वा चार महिन्यापासून. जिल्हाधिकारी असतील, पोलीस असतील, त्या मुलाला इतका टॉर्चर करून, इतका त्रास देऊन शेवटी त्या मुलानं स्वतःवरती रॉकेल टाकून किंवा ज्वलनशील पदार्थ टाकून आत्मदहन करायचा प्रयत्न केला. आणि या सगळ्या गोष्टींचा राग त्या डी वाय एस पीच्या मनामध्ये होता. त्या मुलांनी पंकजा मुंडेंच्या कार्यक्रमामध्ये काही म्हणजे भेटायचं होतं पंकजा मुंडे यांना आणि या गोष्टीला भेटू न देता, म्हणजे त्या मुलाला भेटू न देता त्या डी वाय एस पीनी त्याला एकतर पकडलं, पकडून सगळे पोलीस घेऊन जात आहेत आणि त्याच्यानंतर गाढवाची अवलाद असल्याप्रमाणे पाठीमागून येऊन त्या मुलाच्या पाठीमध्ये कमरेत लात घातली. गाढव आहे ना आपण, गाढव लात मारतो. आणि त्यावेळेला एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक बापासाठी आणि प्रत्येक मुलीसाठी बापाचं नातं फार वेगळं असतं, सॉफ्ट कॉर्नर असतो. त्या आंदोलनकर्त्या गोपाळच्या पाठीमध्ये ज्यावेळेला त्या डी वाय एस पीनी लात मारली त्यावेळेला त्या गोपाळची दोन चार वर्षाची म्हणा किंवा एक सहा सात वर्षाची छोटी मुलगी त्याच्यासोबत होती. त्या व्हिडिओमध्ये दिसते, तिला तर माहिती नाही काय चाललंय ते, घाबरलेल्या अवस्थेमध्ये ती पोरगी, तिला माहीत नाही की तिच्या बापाच्या पाठीमध्ये ह्या व्यवस्था लात मारते, विकृती लात मारते. ती घाबरून जीवाच्या आकांताने पळते पुढं. हा सगळा प्रकार झाला, पण कालपासून दोन तीन दिवसापासून या विषयावरती बोलतोय. आता विषय असा आहे की सरकार इतकं निर्लज्ज आहे आणि इतकं निष्ठुर आहे की अशा कित्येक अधिकाऱ्यांना सरकारने पाळून ठेवले या राज्यातल्या प्रत्येक गोरगरीब जनतेच्या पाठीमध्ये लात घालण्यासाठी. आता ह्या अधिकाऱ्याचं नाव काय आहे? डी वाय एस पी ह्या अधिकारी अनंत कुलकर्णी. कुलकर्णी. आणखी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, नांदेडमध्ये त्या एका तहसीलदारांनी त्याचा बिचाराचा निरोप समारंभ होता. खरं तर त्यांनी जे केलं ते चूकच केलं. आपण त्याच्या विरोधात व्हिडिओ देखील बनवला आहे. त्याच्यावरती सस्पेंड त्याला सस्पेंड करण्यात आलं. निरोप समारंभामध्ये तहसीलदाराच्या खुर्चीवरती बसून त्यांनी फक्त गाणी गायली. लोकां त्याच्या साथीदारांसोबत, त्याच्या सहकाऱ्यांसोबत त्यांनी तो निरोप समारंभाचा शेवटचा क्षण त्यांनी एन्जॉय केला. त्याचं चुकलं एवढंच की त्यानं तहसीलदार कार्यालयामध्ये बसून तहसीलदाराच्या खुर्चीवरती बसून हा सगळा प्रकार केला आणि त्या तहसीलदाराच्या पदाचा त्यांनी दुरुपयोग केला म्हणा किंवा चुकीचा अर्थ काढला. आता त्याच्यावरती निलंबनाची कारवाई केली. ऑलरेडी त्याचा आता वर म्हणजे झालेलं पूर्ण कार्यकाळ, त्याचा निरोप समारंभ निरोप समारंभाचा कार्यक्रम होता तो, त्याच्यावरती कारवाई केली. त्याचं नाव आहे प्रशांत थोरात, त्या तहसीलदाराचं. सेम त्याच दिवशी घ घटना घडली अनंत कुलकर्णीची. त्याच्यावरती प्रशांत थोरातवरती दोन मिनिटात तुम्ही सस्पेंड लगेच ऑर्डर काढली. अनंत कुलकर्णीवरती ऑर्डर का नाही काढली अजूनपर्यंत? चार दिवस उलटून गेलेत. मग हे जातीयवादी सरकार नाही आहे का? एका अधिकाऱ्याला दुसऱ्या जातीचा आहे म्हणून त्याच्यावरती तात्काळ निलंबनाची कारवाई आणि दुसऱ्या दुसरा अधिकारी आपल्या जातीचा आहे म्हणून त्याला आपल्या मांडीवरती बसून त्याला खेळणं खुळखुळा द्यायचा खेळवायला, हे काही योग्य नाही आहे. त्यांनी जी कृत्य केलं आहे हे कुठल्याही पोलिसांना पटणारं नाही आहे आणि पोलिसावरती खाकीवरती वंगण टाकल्यासारखा अख्खा डाग भरलेला आहे त्या पोलिसामुळे. आणि एका अधिकाऱ्याला नाही, अशा अनेक अधिकाऱ्यांना पाठीशी घातले या जातीयवादी सरकारने. सोमनाथ सूर्यवंशीला मारलं, हत्या केली त्याची, मर्डर केला पोलीस स्टेशनमध्ये. सुप्रीम कोर्टापर्यंत गेले सोमनाथ सूर्यवंशीच्या परिवारातले लोक, बाळासाहेब आंबेडकर वगैरे. सुप्रीम कोर्टाने ज्यावेळेला सांगितलं की त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल करा, त्याच्यानंतर इच्छा नसताना या सरकारने काय केलं, अज्ञातांविरुद्ध गुन्हा दाखल केला. यांच्या कस्टडीमध्ये कस्टडियल डेथ झाली त्या सोमनाथ सूर्यवंशींची आणि एफ आय आर नोंद करताना लिहितात की अज्ञातांनी म्हणजे हत्या करणारे अज्ञात जण होते. अज्ञात कसे असू शकतात जर तुमच्या कस्टडीमध्ये त्याची डेथ झाली तर? कस्टडियल ज्या दिवशी त्या ठिकाणी अधिकारी असतील ते अधिकारी असतील ना मार मारहाण करणारे. तुम्ही विचार करा, सुप्रीम कोर्टाने सांगितल्यानंतर यांनी एफ आय आर केली. प्रत्येक गोष्टीमध्ये सुप्रीम कोर्ट दखलंदाजी देत नाही, लक्ष देत नाही. त्या अधिकाऱ्यांची तपासणी कधी होईल, त्यांची नावं कधी येतील? आता आता ते अज्ञात आहेत, पण उद्या त्यांची नावं कधी येतील, किती वर्षांनी, त्याच्यावरती कारवाई कधी होईल? तोपर्यंत असे किती सोमनाथ सूर्यवंशींची हत्या तुम्ही करणार आहे पोलीस स्टेशनमध्ये?
या गोपाळ चौधरीला ज्या पद्धतीनं पोलिसांनी ट्रीटमेंट दिले किंवा त्या डी वाय एस पीने ट्रीटमेंट दिली, मी बाकीच्या पोलिसांना काहीच बोलत नाही. जर त्या गोपाळ चौधरीचं काही चुकलं असेल तर कायदे आहेत ना, तुम्ही कायद्याचे रक्षक आहात ना. तुम्ही स्वतःच कायदे हातात घ्यायला लागलं तर उद्या जनतेने कायदे हातात घेतले तर तुम्हाला किती भारी पडणार आहे. जनतेपेक्षा तुम्ही मोठे नाहीच आहात. जनता खूप मोठ्या संख्येमध्ये, फक्त तुमच्या अंगावरती वर्दी आहे म्हणून तुम्ही त्या त्याची रिस्पेक्ट करते जनता, पण तुम्ही जनतेची रिस्पेक्ट करताना दिसत नाही. कारण ज्या गोपाळ चौधरीला त्या पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की मी का मारलं, त्याचं असं म्हणणं आहे की कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये म्हणून आम्हाला थोडासा पोलिसांचा पोलीस बळाचा वापर करावा लागला. इथं पोलीस बळाचा वापर झालेलाच नाही आहे, त्या एकट्याने मारलेले आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाच नाही. तो एकटा आहे गोपाळ चौधरी, त्याला चार पाच पोलिसांनी ऑलरेडी पकडलेले, हातामध्ये त्याला घेऊन चाललेत शांतपणे. फक्त कुठल्या तरी मंत्र्याला खुश करायसाठी की मी किती चांगला काम करतो, किंवा ते लाळ चाटे असतात ना, त्याच्यासाठी लाळ चाटण्यासाठी, दाखवून देण्यासाठी की मी किती तुमच्यासाठी काम करतो, त्याच्यासाठी हा सगळा अट्टहास केला होता. आणि पाठीमागून वार करणारे तशी गद्दार असतात, नामर्द असतात, हिंमतवाले नसतात पाठीमागून वार करणारे. त्याच्यामुळे हा जो काय प्रकार झाला आहे हा काय ते तुम्हाला सगळ्यांना चांगला माहिती आहे. वाईट फक्त एका गोष्टीत वाटतं की त्या चिमुरड्या मुलीच्या समोर त्या बापाच्या ला पाठीमध्ये लात घातली त्या पोलीस अधिकाऱ्यांनी. आणि दुर्दैव या गोष्टीचं आहे की आज चार दिवसाच्या पेक्षा जास्त काळ उलटून गेलाय, अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचं त्या पोलीस अधिकाऱ्यावरती कुठल्याही मंत्र्यांनी, चंद्रशेखर बावनकुळेंनी चकार फक्त नाव देखील घेतलं नाही, फक्त सांगितलं की त्या अशा कोण केलं असेल तर त्या पोलीस अधिकाऱ्यावरती कारवाई केली जाईल. बाकीच्या मंत्र्यांच्या तोंडाला काय पॅरालिसिस झाला का, झटका बिटका आला का कुठला बोलायला, किंवा कारवाई करायला काय झालंय? अजून किती त्या गोपाळ चौधरीसारखे लोक रोज पोलीस स्टेशनमध्ये मार खातात कुठल्या ना कुठल्या कारणासाठी किंवा कारण नसतानाही. अशा पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई होणं फार गरजेचं आहे, कारण एका पोलिसामुळे पूर्ण महाराष्ट्रातल्या पोलिसांच्या खाकीला डाग लागतोय, त्यांच्या पूर्ण चारित्र्यावरती संशय घेतला जातोय, पूर्ण त्यांच्यावरती संशय घेतला जातोय आणि त्यांच्याबद्दल बघण्याचा दृष्टिकोन पूर्ण बद बदलून जातोय, त्यांच्याबद्दलचं प्रेम आदर हा कमी होत चालला आहे. त्यामुळे अशा अधिकाऱ्यांना सस्पेंड तर ठीक आहे, कायमचं पदावरनं बडतर्फ करणे एवढंच नाही तर मारहाण केली म्हणून त्याच्यावरती देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याला जेलमध्ये टाकलं पाहिजे. काय अशा लोकांना सुधारणं सुधरवू शकत नाही आपण. आज डी वाय एस पी पदावरती म्हणजे उप अधीक्षक आहे तो, एका जिल्ह्याचा उपअधीक्षक, किती मोठी जबाबदारी आहे या लोकांनी. अहो हे I S I P S असतात, आता हा व्यक्ती तसा नाही आहे, हा प्रमोटेड डी वाय एस पी आहे, हा काय P U P S C करून आलेला नाही आहे की त्याला मसुरीमध्ये ट्रेनिंग वगैरे चांगले मिळाले आणि त्याच्यानंतर देखील असा वागला, असा आतला भाग नाही आहे. हा एकमेकांच्या नेत्यांची लाळ चाटून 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 प्रमोशन मिळाले आणि त्याच्यानंतर हा आता डी वाय एस पी झाला आहे.
त्यामुळं जितक्या लवकरात लवकर अशा अधिकाऱ्यांना कामावरनं प पदावरनं बडतर्फ कराल तितकं योग्य आहे. तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून सांगाच. पण या अधिकाऱ्यावरती अजूनपर्यंत कुठल्या कारणामुळे कारवाई झालेली नाही आहे. कारण एकच घटना आहेत, म्हणजे दोन घटना, दोन अधिकारी वेगवेगळ्या जातीचे, एका अधिकाऱ्यावरती तात्काळ कारवाई होते, दुसऱ्या अधिकाऱ्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही ना का कोणी त्याच्याबद्दल साधं चकार शब्द देखील बोलतो. तुम्हाला काय वाटतं, अनंत कुलकर्णी हा फक्त नावामुळे त्याच्या प त्याच्यावरती कुठली कारवाई झाली नाही किंवा प्रशांत थोरात याच्यावरती ज्या स्पीडनी कारवाई झाली त्या स्पीडनी कारवाई अनंत कुलकर्णीवरती का होत नाही? तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.